हॅलो फ्रेंड्स, रोजचेच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये मी शिमला मिर्च बनवण्याची अजून एक पद्धत घेऊन आलेली आहे. ही शिमला मिरची भाजी बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि लंच, डिनर किंवा टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर अन्नपूर्णे Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आणि हो, तुम्ही जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर सर्वात आधी आपण इथे शिमला मिर्च घेतलेली आहे. इथे तुम्ही मोठ्या किंवा छोट्या कोणत्याही आकाराच्या शिमला मिर्च वापरू शकता. आता मी तुम्हाला शिमला मिर्च कापण्याची एक छान ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही छान बारीक अशी शिमला मिर्च कापू शकता. त्यासाठी शिमला मिर्च कापताना देठाच्या लाईनमध्ये अशा प्रकारे आपण चाकूने कापणार आहोत. यानंतर बिया असणारा भाग अशा प्रकारे सर्व बाजूने चाकूने मोकळा करून घ्यायचा आहे आणि ट्विस्ट करून या बिया आपण बाहेर काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सगळ्या बिया एकाच वेळेस बाहेर निघालेल्या आहेत. यानंतर पुढची स्टेप म्हणजे अशा प्रकारे आपण शिमला मिर्च आडवी ठेवून तिचे उभे काप करून घ्यायचे आहेत. यानंतर पुन्हा आडव्या साईडने आपण काप देणार आहोत, जेणेकरून बारीक अशी शिमला मिर्च कापली जाईल. शिमला मिर्च कापण्याची ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीने मी सर्व शिमला मिर्च कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान आणि बारीक शिमला मिर्च कापली गेलेली आहे. यानंतर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी कढीपत्ता व दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता कढई तापल्यानंतर त्यामध्ये मी दोन वगळी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण हाफ टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर हाफ टीस्पून जिरे घालून घेऊया. यावेळी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आता आपण यामध्ये ठेचलेलं लसूण घालून घेऊया. थोडासा लसूण परतल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता परतून झाल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद घालून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिर्च घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर आपण यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालून घेऊया. मीठ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर झाकण काढल्यावर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अजून चार ते पाच मिनिटं आपण वाफ देणार आहोत, जेणेकरून शिमला मिर्च व्यवस्थित शिजेल. अधूनमधून परतत राहायचे आहे, जेणेकरून ती डागणार नाही. अजून पाच मिनिटं वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता छान वाफ बसलेली आहे. आता शिमला मिर्च आपण हाताने चेक करून बघूयात व्यवस्थित शिजली आहे की नाही.
शिमला मिर्च हाताने व्यवस्थित दाबली जातीये, याचा अर्थ शिमला मिर्च व्यवस्थित शिजली आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून घरगुती काळा मसाला वापरणार आहोत. तुमच्याकडे जो मसाला असेल तुम्ही वापरू शकता. हाफ टेबलस्पून लाल मिर्च पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. कूट जास्त कूट जास्त बारीक करायचा नाहीये, थोडासा दाणेदार ठेवायचा आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक दोन मिनिटं आपण फक्त यावर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून मसाल्याचा फ्लेवर शिमला मिर्चमध्ये उतरेल. तुम्ही बघू शकता शिमला मिर्चमध्ये मसाल्याचा छान फ्लेवर उतरलेला आहे आणि तितकीच रसरशीत ती भाजी दिसत आहे. आपली साधी सिंपल पण तितकीच टेस्टी अशी शिमला मिरची रेसिपी तयार आहे. आणि अख्खी शिमला मिरची भाग एक मधली रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.